Narak Chaturdashi, ज्याला छोटी दिवाळी असेही म्हणतात, हा दिवाळीतील दुसरा दिवस आहे, जो कार्तिक महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीला येतो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध करून लोकांचे रक्षण केले, म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी म्हणतात आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी पहाटे सूर्योदयापूर्वी उठून सुवासिक उटणे लावून अभ्यंगस्नान करण्याची परंपरा आहे. नरक चतुर्दशीचे महत्त्व आणि परंपरा. एक. नरकासुराचा वध. भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून लोकांना त्याच्या त्रासापासून मुक्त केले. या घटनेच्या स्मरणार्थ हा सण साजरा केला जातो. दोन. अभ्यंगस्नान. या दिवशी पहाटे उठून उटणे लावून आणि कडुलिंबाची पाने टाकून पाण्यात स्नान करण्याची परंपरा आहे, जे सौंदर्य आणि आरोग्य यासाठी शुभ मानले जाते. तीन. यमपूजा. दीर्घायुष्यासाठी यमराजाची पूजा केली जाते. चार. लक्ष्मी गणपती पूजा. घरात लक्ष्मी आणि गणपतीच्या नवीन मूर्तींची स्थापना करून पूजा केली जाते. पाच. अलक्ष्मीचे मर्दन. पहाटे अलक्ष्मीचे मर्दन करून नरकरूपी पापवासना आणि अहंकार नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातो, असे मानले जाते. आणि सहा. अभिवादन. घरात दिवे आणि रांगोळ्यांनी सजवून आनंद साजरा केला जातो. नरक चतुर्दशीला काय करावे? एक. पहाटे स्नान. सूर्योदयापूर्वी उटणे लावून स्नान करावे. दोन. तेलाचे दान. या दिवशी तेलाचे दान करणे शुभ मानले जात नाही. आणि तीन. तीक्ष्ण वस्तूंचे दान. तीक्ष्ण वस्तूंचे दान करणे देखील शुभ मानले जात नाही.